म्हाडा लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर फलटण शहरामध्ये या राज्याचे भारतीय जनता पार्टीचे नेते, महायुतीचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची सभा होते. या सभेच्या निमित्तानं या माढा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आणि आजचे महायुतीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ या शहरात, फलटण शहरात दाखल झाल्याच्या नंतर खास करून रात्रीलाच लोकशाही भारती या चॅनलवरनं एक अत्यंत गंभीर प्रकरण नजरेस आलं. काल सातारा शहरामध्ये असताना सांगलीमधून कळालं. आज दाखल झाल्याच्या नंतर पहिल्यांदा माझ्या पदाधिकाऱ्यांशी मी ज्या प्रकरणावर माहिती अवगत केलीत. खरं तर या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये पोट भरण्या पोटाची खळवी भरण्यासाठी काबाड कष्ट करणारी मंडळी अनेक वेगवेगळ्या भागामध्ये कामाला जात असते. अशाच पद्धतीनं एक आमची ज्योती दिलीप पवार नावाची आमची महिला या भागामध्ये काबाड कष्ट करत असताना जी नैसर्गिक आपली संगोपनाची, बालसंगोपनाच्या प्रक्रियेमध्ये निसर्गदत्त जी देणगी आहे त्याच्यामध्ये आमची ज्योतिताई ही गरोदर महिला काल या शहरामध्ये आपल्या आरोग्याच्या सुविधेसाठी तळमळत होती. जवळजवळ या शहरामध्ये दोन तास इथल्या आरोग्य व्यवस्थेनं या महिलेचा छळ केलेला आहे. आणि म्हणून लहुश्री विष्णुभाऊ कसबे साहेबांच्या नेतृत्वामध्ये या राज्यामध्ये सामाजिक लढाऊ जे संघटन आहे या संघटनेचा एक पदाधिकारी म्हणून या गंभीर प्रकरणामध्ये मी खास करून या चॅनलच्या माध्यमातून इथल्या महाराष्ट्र शासनाला, शासकीय यंत्रणेला इशाराबद्दल विनंती करतोय की या ठिकाणी काल संपूर्ण आमची ज्योतिताई गरोदर महिला बाळंतपणाच्या प्रसूतीच्या वेदना कळा सहन करत करत सुरुवातीला इथल्या उप उपजिल्हा रुग्णालयामध्ये गेलेत. तिथून त्या ठिकाणी अमुक नाही तमुक नाही, शासकीय व्यवस्था नाही म्हणून खाजगी दवाखान्यात नेल्या गेलं. आमची ज्योतिताई त्याही अवस्थेमध्ये आपल्या सोबतच्या मंडळीसह जवळजवळ या शहरातल्या नामांकित तीन खाजगी रुग्णालयाच्या दरवाजे ठोठावून सुद्धा आले. खाजगी दवाखान्यानं सुद्धा त्या संबंधित दवाखान्यातील यंत्रणेनं डॉक्टरांकडून आमच्या ज्योतिताईला उपचार करण्यासाठी या ठिकाणी नकार दिलेला आहे. आणि या ठिकाणी आरोग्य व्यवस्थेमध्ये नकार देणं म्हणजे खऱ्या अर्थानं त्यांनी गुन्हा केलेला आहे त्या खाजगी डॉक्टरांच्या दवाखान्याच्या यंत्रणेनं. आणि मग तिथून पुन्हा परत उप उपजिल्हा रुग्णालयाच्या मध्ये गेल्याच्या नंतर दोन तासाचा हा काळ त्या कळ सोसण्यामध्ये गेलेला असताना, मरण यातना जवळजवळ समोर डोळ्यासमोर असताना त्या ठिकाणी आमच्या ज्योतिताईला त्या ठिकाणी इथली शासकीय यंत्रणा, आरोग्य व्यवस्था त्या ठिकाणी मदत करू शकलेली नाही. आणि मग शेवटी जेव्हा उपजिल्हा रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावर जाण्यापूर्वीच ज्योतिताई पवार यांना प्रसूती वेदना आल्या आणि त्या बाळंत त्या ठिकाणी झाल्या. मात्र ही जी घटना आहे ही इथल्या आरोग्य व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी आहे. मला खास करून या ठिकाणी या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब जे आरोग्य व्यवस्था सांभाळत आहेत, आरोग्य विभाग सांभाळत आहेत, त्यांना रात्रीलाच लोकशाही भारतीची मी बातमी कळाल्याच्या नंतर त्यांच्याशी आरोग्यमंत्री सावंत सावंत साहेबांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, ते उपलब्ध होऊ शकले नाही. मात्र माझी शासनाला विनंती आहे की जी आज ज्योतिताईवर वेळ आली ही महाराष्ट्रातल्या कोणत्याही महिलेवर यापुढे येता कामा नये. खास करून या यंत्रणेमध्ये मग उपजिल्हा रुग्णालय सातारा, उपजिल्हा रुग्णालय फलटण आणि जे ज्या तीन दवाखान्यांनी आरोग्य उपचार त्या ठिकाणी नाकारलेले आहेत त्या तिन्हीच्या तिन्ही खाजगी दवाखान्याच्या डॉक्टरवर गुन्हे दाखल झाले पाहिजे, अशा पद्धतीची एक मागणी घेऊन माननीय फडणवीस साहेब, माननीय अजितदादांच्या माध्यमातून, माननीय मी सावंत साहेबांच्या माध्यमातून शासनाला करतोय. आणि निश्चितपणानं जर या ठिकाणी कार्यवाही झाली नाही तर पुन्हा एकदा लहुजी शक्ती सेना आपल्या खास भूमिकेत या ठिकाणी रस्त्यावर येईल आणि या सामान्य महिलेवर झालेल्या अन्यायाचा या ठिकाणी जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, अशी या चॅनलच्या माध्यमातून इथल्या प्रशासकीय आरोग्य यंत्रणेला मी विनंती मध्ये इशारा करतोय आणि थांबतोय. धन्यवाद.